नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत हुशार, कष्टाळू, जिद्दी आणि मेहनती मुलाची गोष्ट पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे बल्लव. त्या दिवसापर्यंत बल्लूला आम्ही कोणीच पाहिले नव्हते. रोज भल्या पहाटे आपल्या दाराच्या फटीतून वृत्तपत्राची घडी सरकवणारा कोण असतो हे आपल्याला कुठे माहीत असते? आपण जेव्हा गाढ झोपेमध्ये असतो तेव्हा कोणीतरी हळूच ते वृत्तपत्र आणून टाकते एवढेच आपल्याला ठाऊक असते. पण अगदी योगायोगाने रोज पहाटे आमच्या दारावरून वृत्तपत्र टाकून जाणारा बल्लू आम्हाला एके दिवशी पाहायला मिळाला. त्या दिवशी वृत्तपत्रांची गाडी उशिरा आल्यामुळे सगळीकडेच वृत्तपत्रांचे वाटप उशिरा, चांगली उन्हे कडक झाल्यावर पेपर टाकणाऱ्या पोऱ्यांनी पूर्ण केले आणि म्हणूनच रोज आमच्या दारात पेपर टाकणारा बल्लू आम्हाला भेटला. आम्ही सारे त्याची जशी काही वाटच पाहत होतो. मुंबईच्या लोकांना सकाळी वृत्तपत्र दिसले नाही तर दिवस उजाडल्यासारखे वाटत नाही. ताजी बातमी वाचण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक असतो आणि ती ताजी बातमी पेपर आल्याशिवाय कळणार नसते. त्या दिवशी असेच आम्ही पेपरची वाट पाहत होतो नि बल्लू दारात डोकावला. दहा अकरा वर्षांचे वय, सावळा तजेलदार वर्ण, तरतरीत चेहरा आणि पाणीदार डोळे, चपळ हालचाली. पेपरची घडी त्याने दारातून आत टाकली आणि तो किंचित घुटमळला. थोडं पाणी मिळेल प्यायला? आम्ही चहा पित होतो. मी विचारले, चहा पितोस? नको, पाणी द्या. का कुणास ठाऊक मला त्या मुलामध्ये काही वेगळेपणा दिसला. त्याने आत यावे, पाणी घ्यावेच, पण आमच्याबरोबर थोडा चहाही घ्यावा असे मला वाटले. मी त्याला पाणी दिले, ते तो घटाघटा प्यायला. मग त्याने कपाळावरचा, मानेवरचा घाम खिशातल्या रुमालाने टिपला नि किनऱ्या स्वरात तो बोलला, सकाळीच तहान लागली, कारण पेपर टाकण्यासाठी धावत गेलो ना घरोघरी. धावत का जावं, सावकाश जावं. पेपर उशिरा आले ना. तुमच्यासारख्या साहेब लोकांना ऑफिसात जाण्यापूर्वी पेपर मिळायला हवा ना.
म्हणून धावत आलो. झालंच तर मलाही शाळेत जायला उशीर होईल नाही तर. तू शाळेत जातोस? हो, सहावीत आहे. कुठल्या शाळेत जातोस? म्युनिसिपालिटीच्या. तुझं नाव काय? बल्लू. छान आहे तुझं नाव बल्लू. मी त्याचे नाव दोन तीनदा तोंडात घोळवले. शाळेतलं नाव बल्लव, पण बल्लूच छान वाटतं. बल्लू गमतीदार हसला तेव्हा त्याचे मोत्यांसारखे चमकदार स्वच्छ दात दिसले. मग बल्लू पुन्हा काखेत पेपरांची चळत घेऊन लगबगीने जवळजवळ पळतच निघून गेला. जाताना हसत म्हणाला, जातो, उशीर होईल. त्यानंतर बल्लू कधीच दिसला नाही. आम्ही सकाळी उठण्यापूर्वी तो पेपर टाकून निघून जायचा. पण एके दिवशी रविवारी तो अवचितसा उगवला. दुपारी बाराचा सुमार होता. दूरदर्शनवर कसली तरी वन्य पशुपक्ष्यांवर आधारित चित्रमालिका लागलेली होती व घरातील मुलांसह सर्वजण ती पाहण्यात रंगून गेले होते. तोच बल्लू येऊन हजर झाला. सगळ्यांबरोबर तोही ती मनोवेधक चित्रमालिका पाहू लागला. चित्रमालिका संपली आणि बल्लूकडे माझं लक्ष गेलं. बल्लू, तू केव्हा आलास? आत्ताच. सगळे प्राणी पाहायला मिळाले, त्यासाठीच मुद्दाम इथं आलो. झालंच तर बिल. हातातल्या फायलीतून आमचे पेपरचे बिल काढून माझ्या हाती देत तो म्हणाला, तुला आता बिल गोळा करायचं काम मिळालं वाटतं. मी त्याच्या हाती पैसे देत म्हणालो. शेटने म्हणजे तुला बढती दिली म्हणायची. बल्लू पूर्वीसारखंच प्रसन्न हसला. त्याचं हास्य खरोखरच फार सुंदर होतं. त्याच्या हसण्यानेच तो कुणालाही आपलंसं करू शकला असता. माझं गणित चांगलं आहे ना, मी हिशेब बिनचूक करतो, म्हणून शेटने हे बिलाचं काम मला दिलं. किती बिल बनवतोस? मी पन्नास बनवतो. त्याशिवाय आणखी कॉलेजमध्ये शिकणारे मोठे विद्यार्थीही असतात. तुला पगार किती मिळतो बल्लू? शंभर रुपये, तो ऐटीने म्हणाला. घरी कोण कोण आहेत तुझ्या? आई, वडील आणि तीन लहान भावंड.
वडील गिरणीत होते. संपात त्यांची नोकरी सुटली. जणू काही मी पुढचे प्रश्न विचारीन हे ओळखून बल्लूने सविस्तर माहिती दिली. त्याला आणखीन काही विचारण्यासारखे नव्हते. आमच्या घरापलीकडे असलेल्या झोपडपट्टीतल्या अनेक गरीब कुटुंबातील एका कुटुंबामधला बल्लू होता. शाळेत जाऊन अभ्यास करत होता. शिकता शिकता मेहनत करून दरमहा शंभर रुपयांचा हातभार घरच्या संसाराला लावत होता. बल्लूने विचारले, दर रविवारी मी या वेळेला तुमच्या घरी आलो तर चालेल का रे? ही प्राण्यांची मालिका आहे ना, ती मला खूप आवडते. ती पाहण्यासाठी मी येईल. संपली की निघून जाईल. तुझ्या शेजारी पाजारी कुणाचा टीव्ही नाही? आमच्या वस्तीत एक दोघांकडे आहेत, पण ते दार लावून घेतात. माझी आई कामाला जाते त्या शेटजींकडे तुमच्या टीव्ही सारखाच मोठा रंगीत टीव्ही आहे. तिथं एकदा मी आईबरोबर गेलो तर ते आईला फार रागावले. म्हणाले, मोलकरणींच्या मुलांसाठी आम्ही टीव्ही लावत नाही. बोलता बोलता त्या लहान मुलाच्या घशात औंढा आला आणि तो गप्प राहिला. आपला अपमान सांगणं कुणाला आवडेल? ठीक आहे, तू दर रविवारी येत जा इथं टीव्ही पाहायला बल्लू. बल्लूचा चेहरा खुलला. तो आनंदाने उड्या मारतच निघून गेला. आणि पुढच्या रविवारी वन्य प्राण्यावरील चित्रमालिका सुरू होण्यापूर्वी मिनिटभर आधी येऊन हजर झाला. त्या दिवशी कुत्र्याविषयी विविध मनोरंजक आणि माहितीपूर्ण घटनांच्या आधारे कार्यक्रम सादर करण्यात आला होता. त्यातील कुत्र्याचे काम अतिशय वेधक झाले होते. टीव्ही बंद केल्यानंतर बल्लू जायला निघाला. जाण्यापूर्वी तो किंचित घुटमळला आणि त्याने हळूच मला विचारले, तुम्ही लेखक आहात ना? बल्लूचा हा प्रश्न मला अनपेक्षित होता. मी त्याला उलट विचारलं, तुला कोणी सांगितलं? तुमच्या नावाची पाटी आहे ना दारावर? मी पेपर टाकायला पहिल्यांदा इथं आलो तेव्हाच मी ओळखलं होतं. मी कौतुकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चुणचुणीतपणाचं मला खरोखरच कौतुक वाटत होतं. आता बल्लूची माझ्याशी बोलताना भीड चेपल्याचं जाणवत होतं. तो मोकळेपणानं बोलत होता. टीव्हीवर पाहिला त्या कुत्र्यापेक्षा तुमचा मोती किती चांगला होता. तुला मोती कसा माहीत? आम्हाला पाचवीला धडा होता तुमच्या मोतीचा.
मला बल्लूचं अधिकच कौतुक वाटू लागलं. मी त्याला माझ्याजवळची गोष्टींची, चित्रांची काही पुस्तकं भेट म्हणून दिली. तो विलक्षण खुश झाला. म्हणाला, मला गोष्टी वाचायला खूप आवडतात. त्यानंतर बल्लू दर आठवड्याला आमच्याकडे टी व्ही पाहायला येऊ लागला. अधूनमधून तो बिलाच्या वसुलीलाही येई. हल्ली तो सकाळची पेपरची लाईन करत नव्हता. त्याची हुशारी पाहून मालकाने त्याला वृत्तपत्रांच्या गाडीतून आलेल्या निरनिराळ्या पेपरांचे विभागवार वाटप करून त्याची नोंद, त्या साऱ्याचा हिशेब ठेवण्याचे अधिक जबाबदारीचे काम दिले होते. बल्लूच्या वयाच्या मानाने ते काम जोखमीचे होते, पण बल्लू ते दक्षतापूर्वक आणि प्रामाणिकपणे करत होता. जेव्हा घरोघरची त्याच्या वयाची मुले साखर झोपेत असत तेव्हा बलू पेपर वाटपाच्या कामात बुडालेला असे. टीव्हीवर प्रदर्शित होणारी वन्य प्राण्यांवरील मालिका बंद झाली तरी बल्लू आमच्याकडे अधूनमधून येत राहिला. आमच्या घरातील सर्वांची त्याच्याशी ओळखच नव्हे तर एक प्रकारची जवळीक निर्माण झाली. एक दिवस तो मी लिहिलेलं एक पुस्तक घेऊन आला आणि म्हणाला, किती छान वाटतं हे पुस्तक वाचताना. तुमचं कोकण किती सुंदर असेल नाही? मी म्हणालो, प्रत्येकाला आपलं गाव सुंदर वाटतं. तुझंही गाव असेल ना कुठेतरी? कोकणात नसलं तरी देशावर, मराठवाड्यात, विदर्भात कुठेतरी तुझ्या आईवडिलांचं खेडं असेलच. तू तिथं गेलास तर आमच्या कोकणासारखंच तोही मुलूख तुला सुंदर वाटेल. आम्हाला गावच नाही, तो उदासपणे म्हणाला. माझे आईवडील खेडं सोडून मुंबईत आले त्याला खूप वर्ष झाली. माझा जन्म तर इथलाच. मी कधी डोंगर, नदी, कुरण, झाडं वेली, झाडांवर स्वच्छंद रमणारे पक्षी यांपैकी काहीही पाहिलेलं नाही. मग तो एकदम म्हणाला, मला न्याल ना तुमच्या गावी? तुमच्या कौलारू घराच्या अंगणात रात्री पडणारे चांदणे मला पाहायचे आहे. मुंबईत आम्ही कधी पौर्णिमेचं चांदणं पाहिलंच नाही. बल्लू बल्लूचं बोलणं माझ्या जीवाला चटका लावून गेलं. किती मामूली गोष्ट, चंद्राचं जगभर पसरणारं चांदणं ही ऊन पावलासारखी नैसर्गिक चीज. सर्व लोकांना तिचा मुक्तपणे लाभ झाला पाहिजे. पण या मुंबईसारख्या महानगरीमध्ये झोपडपट्टीमध्ये, चाळीमध्ये, फुटपाथवर राहणारी अशी हजारो मुले असतील की ज्यांनी आकाशातून देवाने पाठवलेल्या शुभ्र शीतल चांदण्याचा स्पर्श कधी अनुभवलाच नसेल. कारण या मुंबईमध्ये सर्वत्र विजेचा एवढा लखलखाट रात्रभर असतो की आकाशातून खाली येणारं चांदणं त्या कृत्रिम प्रकाशाला बुजून वरच्यावरच टांगल्यासारखं राहतं. बल्लूसारख्या मुलांना ते कसं पाहायला मिळणार? बल्लू, मी तुला नेईन माझ्याबरोबर माझ्या कोकणातल्या गावी. तिथं तुला चांदण्यात मनसोक्त बागडता येईल. खरंच? त्याने विश्वास न बसल्यासारखं विचारलं. मी म्हणालो, खरंच. बल्लूच्या डोळ्यांत मी पौर्णिमेचं चांदणं जणू पाहत होतो. बल्लू दिलेलं वचन माझ्याकडून पूर्ण व्हायला योग नव्हता. त्यानंतर लवकरच आम्ही घर बदललं आणि दूरच्या उपनगरामध्ये राहायला गेलो. त्या गडबडीत बल्लूला भेटायचं राहून गेलं. तोही त्या मुदतीत का कुणास ठाऊक फिरकलाच नाही. मग बरेच दिवस लोटले. बल्लूच्या आठवणी पुसट होत गेल्या. नवी जागा, नवा परिसर, नवी कामे, नवी माणसे यांत चिमुकल्या थेंबासारखा कधीतरी भेटलेला बल्लू हळूहळू हरवून गेला. त्याची याद सुद्धा येईनाशी झाली. असेच दिवस उलटत होते आणि एके दिवशी अचानक बल्लू पुन्हा भेटला. विद्यार्थ्यांसाठी एका मासिकाने लेखनाची स्पर्धा जाहीर केली होती. अनेक नामांकित शाळांमधील विद्यार्थ्यांनी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. निर्णय जाहीर झाला. त्या स्पर्धेतील विजेत्या बाललेखकांच्या पारितोषिक वितरणासाठी मला संयोजकांनी प्रमुख अतिथी म्हणून बोलावले होते. मी स्पर्धेचा निर्णय वाचला. पहिले पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थी लेखकाचे नाव होते कुमार बल्लव कदम आणि त्याच्या लेखका लेखाचे शीर्षक होते मला न भेटलेले अंगणातील चांदणे. त्या निबंधावरून मी नजर फिरवली. बल्लवने सुरेख अक्षरांत लिहिले होते, माझं एक चिमुकलं स्वप्न आहे. कोकणात किंवा कुठेही मुंबई बाहेरच्या खेड्यात आपलं एक छोटंसं कौलारू घरकुल असावं. त्याला टुमदार अंगण असावं. त्या अंगणात रात्री चंद्राचं शुभ्र शीतल चांदणं रांगत रांगत यावं आणि मी त्या कडेवर त्याला कडेवर उचलून घ्यावं.
बक्षीस घेण्यासाठी बल्लू समोर आला. मघापासून त्याला पाहण्यासाठी मी आतुर झालो होतो. गेल्या तीन साडेतीन वर्षांत बल्लू किती वेगळा दिसत होता. अशक्त, उंच आणि हडकुळा बल्लू त्याच्या चमकदार प्रसन्न हास्यामुळे व पाणीदार डोळ्यामुळेच मी ओळखू शकलो होतो. बल्लू एकदम प्रौढ आणि काहीतरी हरवावे तसा दिसत होता. त्याने माझ्या हातून बक्षीस स्वीकारले. मी त्याच्या पाठीवरून कौतुकाने हात फिरवला. त्याने मला खाली वाकून नमस्कार केला व म्हणाला, सर, मला तुमचा पत्ता हवा. मी त्याला माझ्या पत्त्याचे कार्ड दिले. मला वाटले त्या पत्त्यावर बल्लू मला भेटायला येईल. तो भेटायला यावा, त्याच्याशी खूप बोलावे असे मला वाटत होते. मी त्याला म्हणालो, भेटायला ये या पत्त्यावर. आपल्याला गावी चांदणं पाहायला जायचं आहे ना. बल्लू आलाच नाही. त्याऐवजी एके दिवशी त्याचे मला पत्र आले. त्याने त्यात त्याच सुरेख वळणदार अक्षरात लिहिले होते, प्रिय सर, खरं म्हणजे तुमची पुन्हा भेट होईल सर कधीच वाटलं नव्हतं, पण ती झाली आणि मला खूप आनंद झाला. सर, तुम्ही मला वाचनाची गोडी लावलीत, त्यामुळे मला लिहायची हौस वाटू लागली. तुम्ही चांदणं दाखवायला गावी नेणार होता ना मला, ते मी विसरलो नव्हतो. त्याचीच गोष्ट लिहिली लिहिली आणि पहिलं बक्षीस मिळालं. खरं तर हे सारं तुमच्यामुळे. तुमचे किती आभार मानू. सर, मी दहावीच्या वर्गात आहे, पण मध्ये खूप घडामोडी घडल्या. माझे बाबा वारले, आई खूप आजारी असते, मी रात्र शाळेत शिकतो, दिवसा नोकरी करतो. आई, भावंड यांची सारी जबाबदारी माझ्यावर आहे. तेव्हा मला तुमच्याबरोबर गावी येता येणं शक्यच नाही, कधीच शक्य नाही. सर, काही लोकांच्या आयुष्यात त्यांना उन्हातूनच चालावं लागतं, चांदणं त्यांना भेटतच नाही. तसंच माझं झालं असेल का? पण तुम्ही मला मायेनं, आपुलकीनं, म्हणजेच माणुसकीनं वागवलं. त्यातच चांदण्याचा एक कवडसा मला भेटला, तो पुरेसा आहे. तुमचा नम्र बल्लू उर्फ बल्लव कदम. मी पत्रावर बल्लूचा पत्ता शोधू लागलो, पण बल्लूनं पत्ता लिहिलाच नव्हता.
ऐकलीत मित्रांनो गोष्ट बल्लूची? किती हुशार, कष्टाळू, प्रामाणिक विद्यार्थी होता बल्लू. गोष्ट जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत गोष्ट शेअर करा. चला तर भेटूयात अशाच प्रकारच्या बोधप्रद आणि प्रेरणा प्रेरणादायी गोष्टीमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.